ठीक आहे.
रमाकांत भाऊ.
हे जाईल.
ठाणे जिल- ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय बाबाजी पाटील यांचा पक्षप्रवेश सन्माननीय आमचे पक्षनेते अ, एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव श्री आकाश पाटील यांचा सुद्धा पक्षप्रवेश होत आहे.
प्लीज. हां, बरं बरं, येस येस.
राजेश म्हात्रे आले का? आले राजेश म्हात्रे?
राजेश म्हात्रे.
राजेश म्हात्रे आले? या इकडे, या इकडे.
शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
रमादा, इकडे या साईडला.
शिवाजी म्हात्रे, शिवाजी म्हात्रे, सावंत ठाकूर या इकडं.
या ना
उदय पावशे, विनायक पाटील, देवदास पाटील, ठाणे महापालिकेचे या सर्व.
लाईव्ह कर ना आता.
या सर्वजण. तुम्ही मध्ये थांबा. तुम्ही मध्ये थांबा. तुम्ही मध्ये थांबा. वल्लभ ये, वल्लभ ये.
हॅलो.
वल्लभ, अरे बाबासाहेब, तुम्ही मध्ये. साहेबांना पेढा द्या.
हा, इथे समोर.
ये बेटा, ये, तू इथे, इथे. तू इथे. दोन्ही हात तिकडं.
शिवसेना.
जिंदाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
बोबडे आले ना?
सर्व या पदाधिकारी, या नितीन, पदाधिकारी बोलवा. पाठीमागे बघा, बोलवा.
थोडा मागे हो ना.
या या या, सर्व या.
मागे ये ना
तू ना पुढे येऊ नको, ऐक, दाबून ठेव पाठी. हा, दाबून ठेव, हा, दाबून ठेव, ऐक.
ती सुनबाई आहे, सुनबाईला बोलवा.
अरे, मी लाईव्ह लिंक जॉईन करतोय.
नितीन, नितीन, राजेश,
अरे, आत्ता सुरू झालाय.
राजेश मराठे, या या, महिला या.
इन तर करा, इन तर करा. हा, मग म्हणून तर फरक पडतो इन करा.
बस झाला. लाईव्ह चालू कर.
काय करू काय करू मी कुठं हल्लो? अरे खासदार साहेबांच्या ठिकाणी लोटला. मोबाईल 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 पाठी घ्या. हे मोबाईल मागे घे ना मित्रा.
अहो, पहिला झेंडा घेऊ का इथे?
इकडं खाली घेतला मी आता. अँगल बघ काय घेतला.
पहिला इथे झेंडा
खाल्ला मी बस झाला. सहा खाल्ल्या नाही तू खा.
झेंडा
साहेब याला रे अजून एक तिथे लाडू दाबा दाबा
नाही नाही इथे आहेत राजन, इथे झेंडा घेऊ, मग नंतर फोटो काढत जाऊ.
रिजवान.
हाँ भाई पीछे ही है.
बस परफेक्ट है, तू टेंशन मत ले, मेरे पास है सब सबका.
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जिंदाबाद जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. चला थांबा एक दोन आता दोन मिनिट घेऊ.
यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्याचप्रमाणे ठाणे महापालिकेतले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे देखील नगरसेवकांनी आपल्याकडे प्रवेश केलेला आहे.
कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये जे गेल्या अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली आणि गेल्या अडीच वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये देखील या संपूर्ण मुंबई एम एम आरमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही जे टीम म्हणून काम केलं त्याचा परिपाक जो आहे त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि तोच धागा पकडून विकासाचा आज कल्याण डोंबिवलीतले नगरसेवक राजन मराठे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्योती राजन मराठेताई, त्यांचे उपशहर अध्यक्ष किशोर कोशिमकर, सूरज मराठे, रवींद्र बोबडे, संजय तावडे, केतन खानविलकर, सुधीकर सुधीर थोरात आणि आता आपण पाहिलं की शेकडो पदाधिकारी त्यांचे प्रमुख आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये जे विकासाचं काम आमचे बाबाजी पाटील नगरसेवक म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून जे त्यांनी काम केलं, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष होते आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून ज्यांना संधी मिळेल त्या संधीच्या माध्यमातून त्यांनी लोकाभिमुख काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी एक वेगळी छाप या समाजकारणामध्ये ठाण्याच्या महापालिका क्षेत्रामध्ये किंबहुना कल्याण ग्रामीणमध्ये किंबहुना जिथं जिथं त्यांचे ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्या माध्यमातून त्यांनी काम केलं. त्यांनी आणि त्यांचा चिरंजीव आकाश पाटील, राजेश म्हात्रे, उदय पावशे, विनायक पाटील, सावंत ठाकूर, देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतोय मी, बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचंही मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. जसं कुठल्याही पक्षातले जरी होते तरी सुद्धा त्यांचा आणि जे काही आमचं जिव्हाळ्याचं नातं होतं ते सर्वश्रुत आहे. बाबाजी पाटील काय, राजन मराठे यांची, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे सर्व तिकडचे पदाधिकारी, एक जे काही आपुलकीचं आणि जरी पक्ष वेगळे असले तरी जिव्हाळ्यातली जे काही नाती असतात आणि आम्ही राज कधीही विकासामध्ये राजकारण केलं नाही आणि म्हणून तेव्हा मुख्यमंत्री असतानाही, नगरविकास मंत्री असतानाही आणि आजही विकासामध्ये कुठलंही राजकारण आडवं आलं नाही, येणारही नाही. शेवटी आमचा अजेंडा जो आहे या महाराष्ट्राचा विकास, या ठाणे जिल्ह्याचा विकास, मुंबई एम एम आरचा विकास, हे सगळं धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आणि मुंबई एम एम आरमध्ये फार मोठं पोटेन्शियल या ठिकाणी आहे. मुंबई एम एम आर राज्याचा जो काही वन ट्रिलियन डॉलरचा जो काही भाग आपला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली पाच ट्रिलियन डॉलरच्या मध्ये एक ट्रिलियन डॉलर ठाण्यात म्हणजे महाराष्ट्राचा, पण फक्त मुंबई आणि एम एम आर मध्ये एकच्या ऐवजी वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे. त्यामुळे हा मुंबई एम एम आर जो आहे अतिशय महत्वाचा घटक आणि महत्वाचा भाग आहे विकासाच्या दृष्टीने. आणि गेल्या दहा अकरा वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे त्या भागामध्ये खासदार म्हणून काम केलेलं आहे त्याचा देखील उपयोग आणि त्या भागातल्या लोकांना झाला, विकासाला झाला, अनेक रस्ते झालेत, अनेक विकासाची कामं झालेली आहेत. आणि म्हणून हा विकास शेवटी नगरसेवकांना विकास पाहिजे, त्या भागामध्ये निवडून दिलेल्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा पाहिजे. आणि म्हणूनच हे सर्व जे काही विकासाची कामं केली त्यामुळेच आपण पाहिलं की विधानसभेमध्ये देखील राजेश मोरे आहेत उपस्थित, असे आपले आमचे अनेक आमदार या मुंबई एम एम आर मध्ये निवडून आले. ही पोचपावती आहे खरं म्हणजे कामाची. आणि म्हणून शेवटी आमचा अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे. आणि म्हणूनच यापुढे देखील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महापालिकांच्या निवडणुकांमध्ये देखील या विकासाच्या कामांचा फायदा होईल आणि जनता जी आहे विकासाच्या बरोबर असते, विकास करणाऱ्यांच्या बरोबर असते. आणि म्हणून एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच मोठं प्रचंड यश विधानसभेत मिळालं, तसंच यश या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल. सर्व प्रवेशामुळे शिवसेना अधिक मजबूत होईल आणि त्याचाही फायदा आम्हाला या प्रवेश ज्यांनी केला त्यांनाही होईल.
आणि एकंदरीत विकासाचा जो काय वेग आहे आणखी वाढेल. आज
सूत्रांची माहिती मुख्यमंत्र्यांची.
अरे बाबा, नगर विकास खातं असेल, इतरही खाती आहेत. महाराष्ट्र आज नंबर एकला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत, इन्व्हेस्टमेंट येते आहे. महाराष्ट्राचा जीडीपी नंबर एकला आहे, महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप नंबरला एकला आहे. आणि अडीच वर्षाच्या कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम.
भाई, रोहित पवार असं म्हणतात की एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांची ताकद कमी करण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाकर.